जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा तो माझा शिवबा होता. मित्रांनो, महाराष्ट्राच्या रयतेच्या मनात ज्याने अधिराज्य गाजवले अशा छत्रपती शिवरायांना कधीही विसरता येणार नाही. त्यांच्या शौर्याच्या गाथा येणाऱ्या प्रत्येक पिढीला मोठ्या अभिमानाने सांगण्यात येतील. आपली हिंदू संस्कृती आणि मंदिरे जतन करण्यामागे शिवरायांचे मोलाचे कार्य आहे. आपला हा इतिहास, संस्कृती, वारसा येणाऱ्या पिढीने जपला पाहिजे. महाराष्ट्रातील ratnagiri येथील रत्नदुर्ग शिवसृष्टी हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. आज आपण याबद्दलच माहिती घेणार आहोत. मुंबई गोवा महामार्गावरील हातखांबा या फाट्यापासून आतमध्ये साधारण 15 ते 19 किलोमीटरवर ratnagiri सिटी आहे आणि शहराला लागूनच ratnadurg killa आहे. अलीकडच्या काळात ratnadurg या ठिकाणी शिवसृष्टी निर्माण केली आहे. मार्चमध्येच या शिवसृष्टीचा दिमाखात लोकार्पण सोहळा पार पडला. रात्रीच्या वेळी या शिवसृष्टीचा नजारा खरंच पाहण्यासारखा आहे. भव्य असं सजावटीने नटलेले प्रवेशद्वार आणि दारापाशी स्वागताला असलेले मावळे अशी या शिवसृष्टीची सुरुवात होते. दरवाजातून आतमध्ये गेल्यावर महाद्वाराची माहिती देणारा फलक आहे. आतमध्ये हातात तलवार घेऊन उभे असलेल्या शिवरायांचा भव्य असा पुतळा आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे स्मारक डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे. इतिहासातील कामगिरीची साक्ष देणाऱ्या वास्तूंचे इथे दर्शन होते. महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या किल्ल्यांच्या प्रतिकृती इथे साकारल्या आहेत आणि त्यांची वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे फलक प्रत्येक किल्ल्यापाशी आहेत. महाराजांच्या मंडळातील महत्त्वाचे मावळे, ज्यांनी स्वराज्यासाठी आपला देह मातीला अर्पण केला, अशा मावळ्यांचे स्मारक इथे साकारले आहे. शिवरायांच्या आरमारातील अनेक युद्धनौकापैकी एक महत्त्वाची युद्धनौका म्हणजेच गुराब युद्धनौका. ही युद्धनौका आपल्याला इथे बघायला मिळते. शिवरायांच्या काळातील घरे, धान्य कोठारे, मंदिर, तिथं असणारे मावळे यांच्या हुबेहूब कलाकृती इथे साकारल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी भगवे झेंडे फडकताना दिसतात.
करेक्ट सकाळी 7 वाजता ओपन होतं आणि रात्री 9:15 वाजेपर्यंत चालू आहे. तर ज्यांनी कोणी यायचा प्रयत्न करत असाल तर ह्या टायमाच्या नंतर या, 7 नंतर या आणखी, किंवा 7 वाजेपर्यंत आला तरी पण चालेल. तर 9च्या कमीत कमी 8:30 9च्या पहिला या, म्हणजे तुम्हाला कमीत कमी आतमध्ये एंट्री तरी होईल.
हा तर मित्रांनो, तुम्ही कधी जाताय कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.